आता मी करत आहे फराळाचं. पहा, मिरच्या चिरलेल्या आहे आणि पहा मिरची, मिरची बघा, मिरची छान छान मिरची. आता वडे बनवणार आहे मी हिरव्या मिरच्याचे. पहा, आलू सोलून ठेवलेले आहे, आलू आणि याच्यामध्ये साबुदाणा, साबुदाणा, साबुदाणा बघा, साबुदाणा बा बारीक केलेला आहे साबुदाणा, बटाटे आणि उकडलेले बटाटे
काय करता?
आणि हे आहे आपलं शेंगदाणे. याला सगळ्याला मिक्स करायचे आणि वडे बनवायचे. कोण कोण खाता वडे? आज कोणाकोणाला एकादशी आहे? आम्हाला आहे, दोघांना पण एकादशी आहे. आणि ती फराळाचं बनवत आहे आणि मी वडे बनवणार आहे. तुम्हाला दाखवणारच आहे, तुम्ही बघू शकता. वडे वडे बघू शकता ना तुम्ही. हे टाकून देतो आधी, हे राहू दे. करू का दोन तीन? Welcome आमच्या लाईला. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. आम्ही आता मंदिरातून आलेलो आहे. आणि कोणाकोणाला उपवास आहे सांगा बघू आम्हाला. कोणीच येऊन राहिलं उपासामुळे येऊन राहिलं का? सगळे गुंग झाले का?
आलू टाकून.
हा.
आलू टाकून.
ते टाक ना. थोडंसं ठेवू का?
बरोबर.
मिरच्या चिरा लागते ना. टाकू का अजून? हा.
तुका साबुदाणा नाही तुला? हं?
जाऊ दे, मी नाही करत. जीव अहो, याला हिरवी मिरची पाहिजे आणि तिनं त्या याच्यामध्ये मिक्सरमध्ये हिरवी मिरचीच हे केली. टाकू काय? करू दे.
टाक. ते सगळंच पाहिजे लसूण बारीक केलं.
बारीक टाक ना. Welcome आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. Welcome. आम्ही मिक्स तयार करत आहे मी हे वडे करण्यासाठी. बारीक चिरा बरं ते. आणि ह्या पण चिरा, ह्या चिरा बरं.
बारीक असतं रे.
चिरता का वाया गेल्यापेक्षा अजून याचे मी वडे बनवणार आहे.
बारीकच आहेत म्हणलं.
पहा, मिक्स केलेला आहे मी आता. Welcome आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. पांढरे कोण झालं ना?
मग कसं होईल का ते? लाल टाकलं तर लाल होईल.
हे मीठ टाकू राहिले आता मी वड्यामध्ये. कोण कोण वडे बनवले सांगा बघू. फिरवून द्या, कमी याच्यात होऊ द्या. हा, welcome welcome आमच्या लाईव्हला स्वागत आहे. बोला, आज कोणाकोणाला एकादशी आहे? बोला लवकर लवकर. आमच्या संग बोलू नाही शकत का तुम्ही? बोला बोला बोला. आम्ही फराळाचं करत आहे. अरे जाऊ नका, बोला. ताक टाकू पाहिजे थोडस. हा, अहो शेंगदाणे टाकले ना तुम्ही, म्हणून नुसतं मोबाईल. बाबा, आम्ही उसळ करून राहिलो आणि शेंगदाणेच विसरलो होतो टाकायला.
म्हणूनच तर म्हणूनच तर म्हणून राहिलो मी काय राहिलं.
बाबा, वड्याचं नाही नाही, एवढं नाही पाहिजे हे.
चटणी घेणं.
मीठ टाका बरं याच्यात. मिरची कमी पडली बरं. हिरवी मिरची मस्त लागते.
कमी नाही पडली ते.
हिरवी मिरची म्हणजे वाटून छान लागते. Welcome. चिरा
म्हणून तर म्हणलं पांढरा काऊन दिसला?
तुम्हीच तर म्हणा पांढरं असं दिसते.
लक्षच नाही ना लक्षच नाही माझं, मी याच्यात हे टाकलं नाही म्हणून.
welcome. या वडे खायला, वडे, उपासाचे वडे, वडे खायला या.
साबुदाणा वडे.
दाखवा ते कढई ठेवा ना तिथं. तिकडच्या साईडनं ठेवा ते, तिकडच्या साईडनं ठेवा, झाकून ठेवा.
मी हे ठेवले कधी?
आता खारे झाले की काय झाले काय माहिती.
हे मला काही हे काय मला हे धुतही नाही बा, हे काय म्हणजे आपण नाही केलं ना तर कोणीच करत नाही.
आपलं welcome welcome.
कटायचे माझ्या
बोला, कंटाळा येत आहे का आमचा? आमचा कंटाळा येत आहे का? या उपासाच्या दिवशी तरी बोला आमच्यासोबत. खूप दिवसानं लाईव्ह घेतलं आम्ही.
उभा कसा राहिला विठेवर, उभा कसा राहिला.
आमचा पा फेसबुकवर पा बरं, हे गाणं केलं. Welcome. बोला ना, बोला काहीतरी बोला.
युट्यूबवर पण गाणं टाकलेलं आहे विठ्ठला
युट्यूबवर गाणं टाकलेलं आहे आम्ही.
पांडुरंगार हा
तुम्ही आमची फॅमिली आहात.
करुणा कर.
बोला बोला काहीतरी. फॅमिली म्हणूनच बोलत आहे आम्ही, म्हणून तुम्हाला वडे खायला बोलत आहे आम्ही. या वडे खायला, साबुदाण्याचे वडे, साबुदाणा, बटाटे आणि शेंगदाणे याचे वडे बनवणार का गोळा केलेला आहे. आता मी तेल तापायचं आहे. तेल तापलं की वडा तयार.
आपलं साधं तिखट टाकलं
मिरची आपलं खरकट असते.
ते नाव मी आता काढलं ना मी.
तुम्ही घ्या ना, माझ्या हात भरलेले नाही का? बघा उचल चिकट झालं.
चंद्रभागेचा तीर
अहो हे तिकडून ठेवा ना, मोठा गॅस आहे ना हा, तो तिकडून ठेवा ना, हा इकडून ठेवा.
होता विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हा नाही ना, तुम्ही ऐकत ना. हा मोठा गॅस आहे. Welcome. 9 मिनिटं झाले तरी बाप, 9 जण फक्त, 9 मिनिटात 9 जण. असे का बरं करता? या लवकर लवकर. फराळाचं करत आहे का? या, आमच्या घरीच फराळाचं आहे. या, लड्डू करत आहे, माझ्या मुलासाठी लड्डू करत आहे मी साबुदाणाचे. येऊ येऊ पाहू तर लड्डू करत आहे लड्डू.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धुमधुमली पंढरी,
दुमदुमली पंढरी,
पांडुरंग हरी, तो पहा विठेवरी.
तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
फोन आला का रे?
हा.
बोल.
कोण नाही.
कमी करा ना.
हे काय रे? हू हू हू.
हा ना, त्या याच्यासारखाच पुरवला काय पागल्या. Welcome welcome. काय माहिती आता हे पप्पा म्हणते की फिक्क नाही होत हे मिरच्या लय हा फिक्क्या खूपच मिरच्या टाकू का बरं थोडंसं खाऊ.
मीठ टाकलं का? मैं नहीं खाऊंगा. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
पावडा. पावडा बनवत आहे मी.
रुको जरा, सबर करो.
रुको जरा, सबर करो.
सबर का फल मीठा होता है.
मिरच्या तिखट, मिरच्या कमी आहे म्हटलं याच्यात.
जल्दी जल्दी डालो, वो खाना नहीं.
Welcome.
पांडुरंगा रे करुणा कर रे.
बारीक चिरा म्हटलं म्हणजे ते
welcome. या फराळाचं करायला. आज आहे आषाढी एकादश आणि
आम्हाला उपास आहे.
सर्वांनाच उपास असते हा.
आपल्या मराठी माणसांना सर्वांनाच उपास आहे.
आम्हाला पण आहे.
तुले नाही?
नाही.
पहा, माझ्या मुलानं आतापर्यंत पकडला आणि आता मस्त मॅगी करून खाल्ली. काय फायदा त्याचा? एवढा दिवसभर टिकला तो, रात्री मॅगी करून खाल्ली रे बाबा.
मी ना उपास पकडलाच नव्हता ना. उपास पकडलाच नव्हता.
नाही.
नाही, उपास पकडलाच नव्हता ना. हा.
टाकून दिले. पकडला कोण होता रे बा? छिद्र पडा
मग काय पकडून मी ना स्वतः म्हटलंच होतं जेवण मसाला खोलायला तो.
अरे तू म्हटलं होतं पण दिवसभर राहिला का तू?
नाही.
उसळभर काय खाल्लं मग?
नाही.
काय खाल्लं होतं?
पण खाल्लं.
पेंड खजूर उपास असताय ते. पा कसा म्या मुलगा आहे आमचा, पेंड खजूर खाल्ला होते. उठ रे उठ. झाला घ्या ना होते त्यानंच काढणार.
जाऊ. अबे.
त्याला देऊन द्या पहिला.
हा, पहिला मैं हूँ पहिला.
दडगू राहिले. अरे अरे पळाले वाटते.
अरे अरे अरे, भागो मत, भागो मत.
अबे निघाले, सगळे निघाले. जाऊ दे, जाऊ दे. ले. आले.
अरे अरे ऐसा मत करो यार.
ओ, मला त्या प्लेट मध्ये
कोणावा आजीला देतो थोडसा फोन
माहित नाही रे, मीच खातो. खातो जाऊन.
मॅगी करून खाते मला मुलगा.
गाणं नाही निघत ना. लहान गोष्ट हे बचत करा थोडं.
त्याच्यातलं काय लागत नाही म्हणून. झाला तो नरमच पाहिजे इथं.
उसमें चटनी होना.
कोणती तिखट वाली? तुम्ही तर चटणी काढून राहिले होते ना, काढली नाही का मग?
असं त्यामध्ये तिला सरम लागू राहिली, सरम लागू राहिली.
कोणा प्यायचं आहे?
कोण म्हणते?
Welcome सृष्टी.
होणार आहे. कोणा प्यायचं आहे पाहिजे का?
Welcome.
हा.
पांडा मेरा. हाय पार, हाय पार. तुझं जेवण झालं काय का उपास आहे तुला? दोन चमचे पाहिजे.
हे फिरून राहिलो तर कमीत कमी
ठीक आहे बरं. घे रे, घे बा सृष्टी, घे ना. हिरवी मिरची मस्त बारीक केली असती की नाही कच्ची, सगळं घुमलं असतं त्याच्यात, माहित आहे. पण त्याच्यात ते लसण हा पेन मग काय नाही जीवावर आलं.
तुटला रे मला, तुटला तुटला.
घे ना वा सृष्टी. नाही नाही लिहिता येत का? नाही नाही.
बैला बैला आवाज कोणी राहिला?
हे घे, याच्यात प्लेटीत घे. याला दे तो फाटलेला.
टक टक टक. तुझ्या पण आहे.
अरे
झिरो.
नाही.
ही तर हिंदी बोलते का तू? आजीले ना ना हे दोन खाऊ आपण, ते देऊन द्या.
माझी हेकडी आहे, हा हेकडी आहे, हेकडी हेकड.
काय म्हणते? खात नाही मी.
आजी बोलते ना, काय बोलतात?
काय?
राहू दे म्हणजे.
अहो मामा गेले ना म्हणा, कशी करतो म्हणा उपासाच्या दिवशी काय.
पकडून खायला म्हणा. असं मग. घ्या ना मग, तिखट टाकू ना आपल्या इथे.
काय म्हणतात?
हम्म.
वेळ नाही आहे एवढा, जाऊ दे.
या टाकाले असं करतो ना मी. घ्या बाबा.
डफली वाले.
हे तर फाडून झाले हो तुम्ही तर.
अब वो फूट रहा तो मैं क्या करूं?
असं कसा फुटू राहिला? बरोबर टाकला आता मी. जावंच लागतं.
वो आलू के वजह से, इसकी वजह से फूट रहा, वो सगळ्या नहीं है ना उसमें. तो बात ऐसी है, उसको सगळ्या होना साबुदाना.
काय?
ते पाहता हे मी मीठ टाकून.
हे टाका मग टाकाले.
घ्या, खा. दिखता नहीं, दिखता नहीं, दिखता नहीं, दिखता नहीं, दिखता नहीं. अरे यार, पानी आज तो ठंडा पानी भी नहीं अपने इसमें.
अहो, फुटू राहिला ना ते, लवकर बदला ना. काढून घ्या लागते आता. घ्या बरं, काढा काढा, ते फुटते नाही.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
अरे, हे चालूच आहे.
सब भाग गए क्या रे बाबा? किधर भाग गए रे?
काढावं, काढा ना ते, काढा ना पटकन.
पानी गिर गया रे बाबा.
या फराळाचं करायला. भांडे घासते मग, खाली उतरा तुम्ही. भांडे भांडे घासते माय.
भांडे घासतो.
हे दोन तीन दोन तीन पंच करा तर खरी. आधी बरोबर केलं की खातच नाही. बंद करावं ते आता. बाय म्हणा, आता आम्ही फराळाचं करणार आहे.
या फराळाचं करायला. Bye bye. आम्ही फराळाचं करणार, आता खाणार आहे.
मम्मी,
हा.
मम्मी, हा, कुठे जाऊ नका मग.